पश्चिम महाराष्ट्रात नगरपालिकांच्या अनेक लढती होत आहेत, मात्र रहिमतपूर नगरपरिषदेच्या लढतीकडं संपूर्ण लक्ष आहे महाराष्ट्राचं. आपल्यासोबत आहेत शिवसेनेचे नेते वासुदेव माने साहेब. काका नमस्कार.
नमस्ते.
सध्याचे वातावरण गरम झालेलं आहे, नक्की काय दिशा काय?
गेले 90 सालापासून रहिमतपूरच्या राजकारणातील अनेक पैलू मी बघितले. पैलू बघत असताना अलीकडच्या काळामध्ये ते महायुतीचं सरकार स्थापन झालं आणि त्याच्यानंतर पुन्हा निवडणुका होऊन पुन्हा सरकार नवीन स्थापन झालं. त्याच्यानंतर मग जे मित्रपक्ष आहेत आणि मित्रपक्षांना मग थोडंसं अवहेलना करणं, त्यांची थोडंसं जागा कशी कमी करता येतील ह्या हिशेबातनं ह्या सर्व नगरपालिकांच्या इतर नगरपालिकांच्या निवडणुका होत आहेत.
खरं तर रहिमतपूर नगर परिषदेमध्ये अगोदरचं वातावरण आणि आत्ताचं वातावरण खूप बदल झाला. तुम्ही अचानक असा निर्णय का घेतला की राष्ट्रवादी बरोबर जाण्याचा?
मुळामध्ये आदरणीय पालकमंत्री शंभूराज देसाई साहेबांच्या सल्ल्यानुसारच नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आम्ही पहिल्या दिवसापासून सक्रिय आहोत. आदरणीय या कराड उत्तरचे आमदार असतील मनोजदादा घोरपडे यांच्याबरोबर सुसंवाद अतिशय चांगल्या पद्धतीने चालू होता आणि तो सुसंवाद चालू असताना जरा थोडंसं स्थानिक लेवलला काही मंडळींना आमची अडचण वाटायला लागली.
हां हां सोडा सोडा.
आणि अडचण वाटल्यानंतर मग थोडंसं मी सुरुवातीच्या टप्प्यामध्ये फक्त 8 जागा मी मागितल्या होत्या साहेबांच्या सल्ल्यानुसार. मग 6 त्यांनी 6वर आणला आकडा, पुन्हा 6वरून 4वर आणला आणि 4वरून पुन्हा 2वर आणला.
अच्छा.
आणि 2वर आणल्यानंतर सुद्धा पुन्हा 8 अशी टाकली की आम्ही ज्या जागा देऊ त्या जागा तुम्ही लढवायच्या आणि चालवायच्या. कदाचित हे माझ्या आयुष्यातील पहिली घटना असेल की मी दुसऱ्या कोणाची तरी उमेदवारी लढवून निवडून आणायची आणि ती त्यांच्या पदरामध्ये टाकायची. चिन्ह आमचं भले असू द्या, पण मी शिफारस केलेली जागा जर त्या समोरच्या मंडळींना चालत नसेल तर माझ्याकडे दुसरा पर्याय नव्हता.
आता रहिमतपूरचे तुम्ही आणि सुनील माने भैया तुमचा एकत्र आता तुम्ही लढताय, पुढचं विकासाचं ध्येय काय ठेवलं आहे आता? साधारण एकत्र काहीतरी प्लॅन झाला असेल या दिशेनं आपण काम करायचं आहे.
आमच्या दोघांच्याकडे मुळात दोन्ही उपमुख्यमंत्री माननीय नामदार अजितदादा पवारसाहेब असतील, कदाचित सुनील भैयांच्या मागं अजितदादा असतील. अजितदादांचं आणि सुनील भैयांचं नातं आपल्याला माहितीच आहे सगळ्यांना. इतकी ताकद अजितदादांनी आत्तापर्यंत सुनील भैयांना दिली. कदाचित ते फार थोडंसं अगोदर निर्णय होणं गरजेचं होतं, कारण ह्याच्यापेक्षा अधिक चांगली ताकद भैयांना भेटली असती. असू द्या, लेट झाले पण थेट झाले, चांगलं झाले आणि त्याच्यामध्ये ते दादा त्यांच्या पाठीमागं कुठेही कमी पडणार नाही त्याची खात्री आम्हाला आहे.
आता ज्या जागा तुम्ही आता मला वाटतं 20 आहेत ना नगरसेवक आणि एक नगराध्यक्ष, शिवसेनेच्या किती तुम्ही साधारणतः 3 सीट?
तर मुळामध्ये आमच्या दोघांच्यामध्ये इतका चांगला समन्वय आहे, कुणाच्या किती सीट म्हणून आम्ही निवडणूक लढवत नाही.
बरं.
आम्हाला निवडणुकीमध्ये येणाऱ्या निवडणुकीमध्ये सर्व सन्माननीय उमेदवारांना नगरपालिकेमध्ये निवडून जाण्याची सक्रिय भूमिका असली पाहिजे, ही आमची सगळ्यांची भूमिका आहे.
खरं तर रहिमतपूर नगर परिषद खूप जुनी आणि त्या आता निधी जो तुम्ही आणलेला आहे त्याचा उहापोह करणं खूप गरजेचं आहे, कारण एकनाथ शिंदे आणि तुमचे संबंध खूप जवळचे आहेत. कारण जो प्रवेश झाले एकनाथ शिंदेच्या ज्यावेळी ते घडामोडीमध्ये त्यावेळी पहिला नंबर तुमचा होता.
होता.
आणि किती निधी आणला तुम्ही आता रहिमतपूरसाठी आणि कोणता?
आता त्या निधीच्या बाबतीत बोलायचं झालं तर निधी किमान 60 ते 70 कोटी रुपये निधी रहिमतपूरसाठी मी आणलेला आहे व्यक्तिशः. अधिक छोटी मोठी कामं असतील, महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये जे स्थगितीचे आदेश असणारे तो निधी वर्ग करून पुन्हा कार्यान्वित करून पुन्हा तो नगरपालिकेमध्ये प्राप्त केला, असे अनेक निधीचे प्रकार आहेत.
ही रोखठोक मुलाखत आहे खरं तर. मी येताना रहिमतपूरमध्ये फ्लेक्स बघत होतो तर सुनील माने भैयांच्या बरोबरीनं तुमचे म्हणजे नेतृत्व जे म्हणतो ना, पॅनलचं नेतृत्वाची संधी तुम्हाला दिलेली आहे, म्हणजे मान सन्मान हा दिलेला आहे, त्याबद्दल काय सांगाल तुम्ही?
निश्चित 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 निश्चित. सुनील माने आणि मी 2012 सालीसुद्धा आम्ही एकत्र होतो. 2012 साली एकत्रित असताना त्यांना मी एकच वचन दिलं होतं की ज्यावेळेला आपण दोघं एकत्र येतो त्यावेळेला आपल्याला 17-0 केल्याशिवाय पर्याय राहणार नाही आणि त्यावेळेला ते मी करून दाखवलं.
बरं. मग आता 21-21-0चा नारा 100%.
निश्चित निश्चित 100%.
आत्ताची जी घडामोड सुरू आहे, भाजपच्या विरोधात सगळे पक्ष तुम्ही एकत्र आलेला आहात, म्हणजे तुम्ही सगळ्यांना एकत्र तुम्ही घेतलंय, हे मोठ कशी जमणार का पुढं इथून पुढं?
नाही, याच्यामध्ये गेल्या 8 दिवसामध्ये मंत्री महोदयांना मला समजून सांगण्यामध्ये थोडंसं मी कमी पडत होतो, कारण माझी इथं माझ्या पक्षाची जी अवहेलना चालली होती, म्हणजे आम्हाला कमी लेखायचं आणि मग त्या म्हणतील त्या सीट आम्ही लढवायच्या, ही आमच्या शिवसेनेच्या रक्तामध्ये कधी न बसणारी गोष्ट आहे.
बरं, म्हणजे ॲक्च्युली खरं सीट देण्यावरून तुमचं हे झालं का?
जागा मुळात आम्हाला, आम्ही काही 20 जागा 10 जागा मागत नव्हतो, आम्ही 8 जागा मागवतो, माफक जागा मागत होतो.
बरं.
अध्यक्षपदाची संधी आम्हाला नको असं क्लिअर कट मी सांगितलं होतं. क्लिअर कट एवढं बोलून असताना मग आम्हाला कमी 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 करत झिरोवर आणणं आणि मग त्यांच्या सीटात त्यांनी दिली त्या आम्ही निवडून आणणं कितपत न पटणारी गोष्ट आहे.
आता एकत्र प्रचार सुरू आहे तुमचा, तुमचे नेते कोण येणार आहेत का प्रचाराला आता शिवसेना?
येणार आहेत ना 28 तारखेला माननीय नामदार एकनाथ शिंदे साहेबांची सभा आम्हाला 5 वाजता भेटलेली आहे रहिमतपूरमध्ये आणि शंभूराजे देसाई साहेब त्यांच्याबरोबर आहेतच.
कोण कोण रहिमतपूरमध्ये? बरं, अरे वा, आहेतच. खरं तर रहिमतपूरमध्ये तुमचा आयडियल म्हणून करण्याचं ध्येय नक्की असेल. शिवसेना म्हणून तुम्हाला असं काय वाटतं की हे काम खूप महत्त्वाचं आहे आणि ते मतदारापर्यंत तुम्ही पोचवू इच्छिता?
मुळामध्ये रहिमतपूर हे ऐतिहासिक शहर आहे. या शहराला ऐतिहासिक वारसा सांगत असताना मुळात शिवछत्रपतींचं स्मारक या रहिमतपूर शहरामध्ये होणं ही आमच्या सगळ्यांच्या तरुणांच्या आणि आमच्या सगळ्यांच्या दृष्टिकोनातून अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे. आणि आमच्या अजेंडामध्ये 1 नंबरचा मुद्दा आम्ही तो घेतला आहे.
अच्छा,
शिवछत्रपती स्मारक शहराच्या मध्यवर्ती आम्ही उभारणार.
आता खरं तर भारतीय जनता पार्टीच्या विरोधात जिल्ह्यात तीच परिस्थिती आहे की तुमची शिवसेना अगदी वेगळ्या आघाडीतून लढते, तीच परिस्थिती झाली आहे, फार काय वेगळी झालेली असेल भाग नाही, कराड असेल किंवा इतर ठिकाणी तीच आहे. इथून पुढं भाजपनं काय खबरदारी घ्यावी, तो मोठा भाऊ म्हणून किंवा ही म्हणून तुम्हाला वाटतं?
नाही तर राज्यामध्ये जे चित्र आहे तेच खाली आज गाव लेवलला आले. तुम्हाला म्हणजे सगळ्या गोष्टी मी स्पष्ट सांगण्यापेक्षा जर कुठल्याही पक्षाला, माझा शिवसेना पक्ष असेल, राष्ट्रवादी पक्ष असेल, जर सत्तेमध्ये असणारे कोणी कमी लेखत असतील तर शेवटी प्रत्येकाला स्वतःचा मता विचार करण्याची गरज आहे आणि त्या दृष्टिकोनातून मग राज्याची आत्तापासूनच पाऊल पडायला सुरुवात झाली.
बरोबर
येणारी जिल्हा परिषद असेल, पंचायत समिती असेल, नेते मंडळींच्या सूचनेनुसारच आम्ही काम करणार आहोत.
आहे. शेवटचा प्रश्न, रहिमतपूरच्या मतदारांना काय आवाहन कराल तुम्ही या अशा परिस्थितीमध्ये, कारण अनेक प्रवेश भाजपमध्ये झालेले आहेत सुनील मानेंच्या गटाचे सुद्धा.
सुनील मानेंच्या गटाचे फार किरकोळ प्रवेश झाले आहेत असं काय मला म्हणता येईल.
हां
ते विधानसभेचं जे वारं होतं त्याला अनुसरून काय गोष्टी घडत होत्या ते मी बघत होतो.
हां
पण एवढा निधी आणल्यानंतर माझ्या पक्षाला जर कोण कमी लेखत असेल रहिमतपूरमध्ये तर ते मला थोडंसं मान्य होणार नाही आणि मी का मान्य करावं?
हां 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 बरोबर आहे.
मला आज तागायत माझ्या शंभूराज देसाई साहेब असतील, एकनाथ शिंदे साहेब असतील, मी दिलेलं कुठलंही पत्र असं मला परत नाही केलं की बाबा हे काम होणार नाही. एवढी ताकद जर माझ्या पक्षाकडनं मला मिळत असेल तर माझा पक्ष रहिमतपूरमध्ये वाढवणं ही माझी स्वाभाविक कर्तव्य आहे.
बरोबर आहे. प्रश्न तोच होता की मतदारांना इथल्या काय तुम्ही आवाहन कराल आमच्या चॅनलच्या माध्यमातून?
चॅनलच्या माध्यमातून मतदारांना एवढंच आव्हान करीन की स्वच्छ पारदर्शी कारभार करणारी, जसं सुनील भैया मानेंनी गेले अनेक 20-25 वर्ष रहिमतपूर नगरपालिकेचा कारभार केलेला आहे आणि विकासाचं नेतृत्व म्हणून आपण सगळेजण त्यांच्याकडे पाहतो आणि त्यांच्याकडे जे विकासाचं विजन आहे तेच माझ्याकडे सुद्धा आहे आणि हे विकासाचं विजन शेवटपर्यंत राबवायचं असेल तर मतदारांनी आमच्या पाठीमागे ताकदीनं उभं राहावं एवढीच त्यांना विनंती आहे.
काका, तुम्ही आमच्याशी बोलात, धन्यवाद.
धन्यवाद.